देशाच्या विकासासाठी प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक भारतीय नागरिकांना आपला देश विश्वगुरू व्हावा असंच वाटतं. त्यासाठी आपापल्या क्षेत्रात देशाच्या विकासाचं लक्ष्य समोर ठेवून कार्य केलं तर नक्कीच आपला भारत देश विश्वगुरू होईल, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. राजभवन येथे राज्यपालांच्या हस्ते प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत अभियान संघटनेच्या वतीने मेरी माटी मेरा देश या अभियानात सहभागी झालेल्या नागरिकांचा प्रातिनिधिक स्वरूपात मातृभूमी स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. देशासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी केलेला त्याग आणि बलिदानामुळं स्वातंत्र्याचे अमृत क्षण आपण अनुभवत आहोत. माझी माती माझा देश अभियानातून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करीत आपण हा ऐतिहासिक वारसा जोपासण्याचं काम केलं. या अभियानात महाराष्ट्राने दिलेल्या बहुमोल योगदानाची नोंद गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली, याचा अभिमान आहे, असंही ते यावेळी म्हणाले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप आपण माझी माती माझा देश या राष्ट्रभक्तीने प्रेरित उपक्रमातून स्वातंत्र्यसैनिकांना, शहीदांना नमन आणि त्यांच्या कार्याचा सन्मान करून साजरा केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनविण्याचा निर्धार केला आहे. त्यांचं स्वप्न आपल्या सर्वांच्या सहकार्यातून पूर्ण करू, असं आवाहनही राज्यपालांनी यावेळी केलं. यावेळी प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत अभियान संघटनेच्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष अर्पिता राय, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष राजकुमार पाल आणि अभियानात सहभागी असलेले काही प्रतिनिधी उपस्थित होते.